evm hack करून निवडणूक जिंकून देण्याचे आमिष दाखवणाऱ्या सय्यद शुजा वर गुन्हा दाखल. ईव्हीएम हॅक करणे शक्य असल्याचा दावा करणाऱ्या सय्यद शुजा वर मुंबई येथे निवडणूक आयोगाच्या तक्रारीनंतर भारतीय न्यायसंहिता व IT कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिल्ली पोलिसात यापूर्वी त्याच्यावर गुन्हा नोंद आहे. नोव्हेंबरला सय्यद शुजाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यात तो महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत वापरण्यात येणाऱ्या evm hack करू शकतो असा दावा करत होता. 53 कोटी रुपये दिले तर 63 जागांचे evm hack करू शकतो अशी ऑफरही त्याने नेत्यांना दिली होती. अमेरिकेच्या संरक्षण विभागाच्या तंत्रज्ञानाचा वापर करून आपण evm hack करू शकतो असा दावा त्याने केला होता. आपण अमेरिकेच्या संरक्षण खात्यात कॉन्ट्रॅक्टवर काम करत असल्याचेही त्यांनी सांगितले होते. त्याच्या दाव्यानंतर खळबळ उडाली होती. मात्र महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक अधिकाऱ्यांनी ईव्हीएम हॅकिंगचे दावे खोटे असल्याचे स्पष्ट केले आहे. ईव्हीएम पूर्णपणे सुरक्षित असून वायफाय किंवा ब्लूटूथसह कोणत्याही नेटवर्कशी कनेक्ट केले जाऊ शकत नाही असे निवडणूक आयोगाने स्पष्ट केले आहे. तसेच दिल्ली पोलिसात 2019मध्ये निवडणूक आयोगाने शुजाविरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे.